हा झाडा इयत्ता सहावीच्या मराठी जुन्या पुस्तकातील आहे पाठाचे नाव दमडी लेखिका कुसुमावती देशपांडे अडीच तीन वाजण्याची वेळ बळडीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता व त्याच्या पलीकडे एक चिंचेचे विस्तीर्ण झाड होते त्याच्याखाली दमडी निजली होती त्या झाडाच्या वाकड्या तिकड्या पसरलेल्या जीर्ण मुळांवर तिने डोके ठेवले होते धुळीने धुसर झालेल्या तिच्या झिपऱ्या कपाळावरून गालांवर लोंबल्या होत्या झाकल्या डोळ्यांच्या पापण्यांचे केस अजूनही दिसत नव्हते गालांची तर नुसती हाडे दिसत होती हडकुळ्या खांद्यावरून आलेल्या मळक्या चोळीची तिने जेमतेम गाठ मारली होती कमरेला अर्धे विटके लुगडे गुंडाळले होते आणि तिने त्याचा कसा बसा काचा खोचला होता तिने आपले दहा बारा वर्षांचे पौरस्वादा अंग जमिनीवर टाकून दिले होते तिच्याकडे पाहिले तर वाटावे की ही केव्हाची गाढ झोपी गेली असावी पण तसे नव्हते तिने काही क्षणापूर्वीच अंग टाकले होते बाजारात ती एक आली होती आपल्या आजीबरोबर ती मोठ्या पहाटेच ठेक्याच्या वावरात गेली होती तिच्या कमरे एवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंड्या तिला बांधू लागली होती सोनेगाव जवळच्या वावरात त्यावेळी कुणी चिटपाखरूही नव्हते तिच्या आजीच्या सपसप चालणाऱ्या विळ्याचाच आवाज त्या शांततेचा भंग करत होता मधूनच एखादा सुतार पक्षी त्याला साथ करी चांगले दोन अडीच तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते ते ओल्या गावताचे लवलव ते भारे डोक्यावर घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या अडीच मैल चालल्यावर कुठे अजनी जेलचे नाके दिसले आणि अखेर बाजार तिथे पोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती मग आपली भाकरीची गठडी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावर गेली हातपाय धुवून भाकरी खायला बसली एवढेसे तुकडे चघळत चघळत ती भाकरी खात होती ती एक घास तोंडात घाली व साऱ्या पसाऱ्यावर आपली नजर भिरभिर फिरवी जणू त्या भाकरीच्या तुकड्याबरोबर भोवतालचे सारे जीवन ती तोंडी लावत होती अर्र केवढ्या भर दिशी धावतात या मोटारी आणि फस्ट दिशी पाणी उडवतात मेल्या या भाजीवाल्या चालल्या सोनेगावच्याच तर दिसतात या हो तर काय ती नाही का गोप्याची माय भल्ली भरली टोपली भेंड्यांनी हाऱ्याच्या वर कशा गोलच गोल उभ्या करून दिल्या जसं काही शिपाईच त्या उडान खटुल्याच्या तळापाशी नाही का उभे राहत संगीनी घेऊन त्याच्या आणि त्या मोटारी तर अशा भारी अवघा रस्ता भरून टाकतात बाजूंनी जाणाऱ्या माणसालाही आपल्या वाऱ्याने ओढून नेतात जणू लोणीवाल्या उतरल्या बरं त्या झाडाखाली निंबाच्या रामा रामा केवढा कलकलाट त्यांचा आडत्याशी झुंज घालतात जणू आहा काय न्यारा घमघमाट सुटलाय तिने मागे वळून पाहिले तिच्या पाठीशीच शेव भजीवाल्याची राहुटी होती शेवेचा असा चरचरीत घाणा घातला होता त्याने दमडीचा भाकरीचा घास हातातच राहिला विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या तेवढ्या अंतरावरून त्याच्या कढईकडे ती पाहत राहिली कोणीतरी मुंडासेवाला बाबा आला त्याने दोन पैसे दिले कागदात मूठ भरून शेव घेतले पलीकडेच चार हातावर जाऊन तो खात बसला दमडीने सावकाशपणे डोळे वळवले आपल्या भाकरीच्या फटकुराकडे पाहिले व हळूच हात उचलून तोंडात घातला तिच्या जिभेवर जणू शेव्याचे तुकडेच फिरत होते भाकरी खाऊन झाल्यावर तिने उठून आपले फटकूर झटकले नळावर जाऊन कोपरापर्यंत पाण्याचे ओघळ घळाघळा जायतो ती उंजळीने पाणी प्याली फटकुरालाच हात तोंड पुसून चिंचेच्या झाडापाशी आली मग तेच फटकूर चुंबईसारखे उशाशी घेऊन झाडाच्या मुळावर डोके ठेवून झोपली पाच मिनिटातच तिला भोवतालच्या जगाचा विसर पडला आणि ती स्वप्नांच्या जगात शिरली त्या स्वप्नात ती अखंड चालत होती मागून पाऊल टाकत होती दृष्टीची झेप जाईल तिथवर तिला हिरवेगार गवतच दिसत होते त्यातून वाट काढत डोक्यावरचा जड लांब भारा सावरत्ती एकसारखी चालली होती बरोबर आजी नव्हती कोणीच नव्हते तिने डोक्यावर सहज हात नेला आणि काय माझ्या तिच्या डोक्यावर गवत कुठे होते काहीतरी लांब पिवळे कडक गरम त्याचा संबंध भारा तिच्या डोक्यावर कोणीतरी दिला होता आ हा हा खमंग कुरकुरीत गरम शेव होती ती तिच्या डोक्यावर होती तिच्या हातानेच तिने धरली होती त्यातली शेव खावी आपण तिचा हात पुढे सरकला पण लगेच भान आले की डोक्यावरचा भारा दुसराच कोणाला द्यायचा असतो ना पुन्हा ती स्वप्नातच चालू लागली दमडी निजली होती एवढीही हालचाल होत नव्हती तिच्या अंगावर चिंचेची पाने मधून मधून पडत होती आकाशात ढगांची शिवाशिवी चालली होती वाऱ्याचे झोत जात होते मध्येच ऊन पडे तर घटकेत वाटे आता पाऊस कोसळणार असाच एक थंड वाऱ्याचा झोत आला व चिंचेची गार पाने तिच्यावर बरसली पण तिचा स्वप्न प्रवाह चालू होता ती पुन्हा चालत होती आता स्वप्नात एक थपथपलेला गवताचा भारा तिच्या डोक्यावर होता पायान गोळे आलेले सगळीकडे अंधार प्रत्येक पावलाबरोबर भोताली सळसळणारे गवत तेवढ्यातच तिला त्या स्वप्नात आजी दिसली तिच्या मागे जायचे ना आजी तर फाटकातून आत चालली चला चला त्या बंगल्यावर चंदे आहे वाटते दमडी फाटकातून आत शिरली मागे दार उघडले गेले दमडी भारा सावरीत गोठ्याकडे गेली आजी भारे सोडत होती तोवर दमडी गोठ्याच्या खांबाशी टेकून उभी राहिली तिथून तिची दृष्टी स्वयंपाक घराच्या खिडकीतून आत शिरली रसरशीत निखारे पेटले होते त्यांची ऊब तिच्या दृष्टीला देखील जाणवत होती अरे कुणीतरी भाकरी भाजतय वाटतं आणि भाजल्या जाणाऱ्या भाकरीचा केवढा खमंग वास पसरला होता तेवढ्यात तिच्यापेक्षा एखाद दुसऱ्या वर्षानेच लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज आला माझ्या भाकरीवर दूध पाहिजे दूध पाहूया तरी पण आजी तर फाटकातून बाहेर पडली म्हणून दमडीही निघाली आजी मागोमाग चालू लागली अंधारातून गवतातून आता तिला स्वप्नातच कुठले तरी गाव दिसले सोनेगाव का ते सोन्याचे गाव मावळत्या सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ्या पायवाटेने वरवर चालली होती ती मग शितळादेवीचे देऊळ लागले पलीकडे मारुतीचे तो पहा तो विठू नारळ फोडते वाटतं तिथं मला ते की रे थोडं हो तर तुझ्यासाठीच तर फोडतो खोबऱ्याचा तुकडा पांढरा स्वच्छ करकरी दाताखाली दाबला तर दूध निघतं नुसतं दमडीने खोबरे खायला हात चटकन पुढे केला विठू म्हणत होता हो हो हा सगळ्याचा सगळा तुकडा तुझ्यासाठीच आहे सा दमडे घे सगळा घे दमडे पण त्याच वेळी दमडे दमडे तिच्या आजीच्या हाका आल्या भारे विकून मीठ मिरचीचा बाजार करून ती दमडीला उठवायला हाका मारीत होती दमडी जागी झाली पण तिच्या डोळ्यांपुढे ते भाकरीचे दुधाचे खोबऱ्याचे स्वप्न तरळतच होते क्षणभर पडल्या पडल्याच पढ़ ती आजीकडे पाहत राहिली आजीने पुन्हा हाक मारली दमडे अशी काहून पाहतं आता दमडी उठली आपले भाकरीचे फटकूर झटकून घेतले व ती आता खरोखरच चालू लागली शेवेचा खमंग वास घेत बाजारचा रस्ता तुडवू लागली दीड दमडीचा जीवतो असाच पुढल्या बाजारी चालत येईल व त्याच्या पुढल्या बाजारी आणि त्याच्या पुढल्याही